आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. वसंतदादा पाटील प्रतिष्ठान आयोजित लोकनेते स्वर्गीय शिवाजीआप्पा पोमण यांच्या स्मरणार्थ आदर्श कार्यकर्ता पुरस्कार निरागावचे सामाजिक कार्यकर्ते, समाजसेवी व्यक्तिमत्व राजेश वसंतराव चव्हाण व माजी सरपंच दत्तात्रय कामथे यांच्या स्मरणार्थ हरगुडे गावचे सरपंच भूषण रवींद्र आप्पा ताकवले यांना आदर्श सरपंच पुरस्कार आमदार राहुल कुल यांच्या हस्ते देण्यात आला. कार्यक्रमाचे संयोजन वसंतदादा पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय जालिंदरभाऊ कामथे यांनी केले. यावेळी माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे, श्यामकांत अण्णा भिंताडे, गंगाराम जगदाळे, एम के गायकवाड, शब्बीर शेख, रेखाताई चव्हाण, तनुजा शहा, ईश्वर बागमार, भानुकाका जगताप, संतोष जगताप, ॲडव्होकेट नितीन कुंजीर, हेमंत ताकवले, चांगदेव कुंजीर, संदीप देवकर, मोहन जगताप, संदीप चिकणे, गणेश मेमाने, राजूशेठ शहा, बाळासाहेब जगताप, राजेंद्र धुमाळ, मस्कू कामथे, समीर तरवडे, अशोक दळवी, सुदर्शन कुदळे, नंदू गायकवाड, शंकर कुदळे, चंद्रकांत गायकवाड, विनय दगडे, समीर जाधव, दिलीप थोपटे, राजेंद्र काकडे, सागर करवंदे, पोपट झेंडे, दत्ता राऊत, प्रीतम भोसले, स्वप्नील कांबळे, मारुती कामथे, अशोक कामथे, नवनाथ बोरावके, बाळासाहेब काळाने, अरुण खेनट, विक्रांत सस्ते, नंदकुमार चव्हाण आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक एम के गायकवाड व शब्बीर शेख यांनी केले. सूत्रसंचालन विकास भोसले यांनी केले. आदर्श कार्यकर्ता परिचयपत्र वाचन दत्तात्रय गायकवाड व रोहिणी गायकवाड यांनी केले. आभार सुनीता रायडू यांनी मानले. आपण पाहत आहात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
च्या वतीनं आयोजित या पुरस्कार वितरण सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आपल्या तालुक्याचे माजी आमदार माननीय अशोकरावजी टेकवडे साहेब, माननीय जालिंदर भाऊ श्यामकांतांना भिंताले, माननीय गंगारामजी जगदाळे, माननीय एम के अण्णा गायकवाड. मी प्रथमतः ज्यांच्या स्मरणार्थ हा पुरस्कार दिला जातोय ते माननीय कैलासवासी शिवाजीआप्पा पोमण व कैलासवासी दत्ताभाऊ कामठे यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. निवड समितीचं विशेष आभार यासाठी की अतिशय चांगल्या पुरस्कारार्थींची आपण निवड केलेली आहे. ज्यांना पुरस्कार मिळाला ते आदर्श कार्यकर्ता पुरस्कार मिळालेले माननीय श्री राजेशजी चव्हाण आणि आदर्श सरपंच पुरस्कार ज्यांना मिळाला ते माननीय श्री भूषणजी ताकोडे, या दोघांचंही मी अभिनंदन करतो. जालिंदर भाऊ युवक चळवळीपासून कार्यरत आहेत. सातत्यानं माझ्या विद्यालयीन जीवनापासून भाऊंचा माझा संपर्क सातत्यानं यायचा, परंतु या व्यासपीठावरील बसलेल्या बहुसंख्य मंडळींचा, विशेषतः श्यामकांतांपासून अशोक भाऊंच्यापर्यंत सगळ्यांचा माझ्यापेक्षाही जास्त संबंध माझे वडील कैलासवासी सुभाषांनांशी आला आणि त्यांच्या स्मृतीस या ठिकाणी उजाळा दिला गेला.
खरं तर एखादा कार्यकर्ता कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणून त्यांनी आयुष्यभर काम केलं आणि त्यानंतर कामकाज करताना, त्यांचा वारसा चालवताना, प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम करताना कुठल्या ना कुठल्या वळणावर सगळ्याच सहकाऱ्यांनी त्यांच्या मला पाठिंबा दिला, म्हणूनच माझी इथपर्यंतची वाटचाल आम्ही सगळे करू शकलो. आणि त्याच्यामध्ये या सगळ्या वाटचालीमध्ये त्यांचा एक पहिला टप्पा होता. नंतरच्या पिढीमध्ये भाऊंनी, अशोक भाऊंनी किंवा श्यामकांतांनी काम केलं आणि त्यानंतरच्या पिढीमध्ये आम्हाला काम करण्याची संधी मिळाली. पुरंदर हा तसा दोन शेजारचा, माझ्या मतदारसंघा शेजारचा मतदारसंघ. मुळात मी फारसा बाहेरच्या तालुक्यामध्ये कार्यक्रमाला जात नाही, कारण की माझाच विजय सातशे मताचा आहे. अतिशय कमी फरकाने निवडून आल्यामुळे थोडं सावध राहण्याची भूमिका असते. आजूबाजूला तशी परिस्थिती फारशी सोयीची नसल्यामुळे डबल तयारी केली तरच आपण विजयी होऊ शकतो असा मतदारसंघ. आणि त्या मतदारसंघात एक चांगली राजकीय पार्श्वभूमी असल्यामुळे लोकांनी मला संधी दिली. या पुरंदरच्या विषयी सातत्यानं सद्भावना राहिलेली आहे, कारण की बरीचशी नातेवाईक मंडळी या मतदारसंघात आहे, मित्रमंडळी मतदारसंघात आहे आणि त्या ज्या संस्कृतीमध्ये वाढलो त्याच्यामध्ये आपल्याला ज्यांनी मदत मागितलेली आहे त्याला सहकार्य केलं पाहिजे, आपल्याला जे जे योगदान देता आलं पाहिजे ते दिलं पाहिजे. या भावनेतून सातत्यानं आपल्या तालुक्याच्या संपर्कामध्ये राहिलो. माझ्या मतदारसंघामध्ये काम करताना पाण्याची खूप मुबलकता आहे. आज सुदैवानं माझा मतदारसंघ फारसा दुष्काळाने तडाखा बसला नसला तरी दुर्दैवानं पंचवीस वर्षातला सगळ्यात मोठा दुष्काळ आमच्या तालुक्यामध्ये होता. आम्ही या मतदारसंघामध्ये जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के शेती आम्ही वाचू शकलो. एका बाजूला दुष्काळी तालुका आहे म्हणून छत्तीस कोटी रुपये आमच्या शेतकऱ्यांना मिळालेले आहेत आणि जवळपास पंच्याण्णव पेक्षा जास्त भाग हा आमचा शेतीचा आम्ही वाचू शकलो. हे आमच्या कामकाजाचे यश आहे. परंतु हे होताना कुणाची तरी दूरदृष्टी लागते म्हणून माझे वडील कैलासवासी सुभाषदादांनी सातत्याने या मतदारसंघामध्ये पाणी आज जरी मुबलक असलं तरी उद्या कमी पडेल या विचारानं त्यांनी सातत्यानं पाण्याचे नियोजन केलं. खरं तर पुरंदर हा माझ्या दृष्टीने संकटाचा भाग आहे, कारण की पुरंदर योजना झाली त्यावेळी ती होताना त्याचे जे काही परिणाम होणार, त्याच्या दौंडवर विपरीत परिणाम होणार की नाही अशा संदर्भातले वेगवेगळे प्रश्न मी सांगितलं की खरं तर सुक्याची पाणी हा माझा सिलेबसच्या बाहेरचा विषय आहे, कारण तो माझ्या मतदारसंघातला नाही, परंतु तो माझ्याशी संबंधित विषय आहे हे मी मान्य का करतो तर तो सगळा पाण्याचा जो वंचित भाग आहे त्याला पाणी देण्याचं काम, जी काही प्रक्रिया आहे त्याचा मी एक भाग आहे. आणि मागचे नऊ वर्ष सातत्यानं साडेनऊ वर्ष सभागृहामध्ये काम करताना पुरंदर योजनेचं नियोजन कसं होईल, जनाई शिरसाईच्या जाय पाणी कसं देता येईल या बाबतीमध्ये मी सातत्यानं प्रयत्न करतोय. आणि मग आता पुरंदर योजना झाली म्हणून दौंडला पाणी कमी पडणार का, जनाई शिरसाई झाली म्हणून दौंडला पाणी कमी पडणार का, याचा विचार न करता हे सगळे शेतकरी हे आपल्या जिल्ह्यातील आहेत. शेवटी प्रत्येकाचे एकमेकांशी संबंध आहे, शेतकरी हाच आपला धर्म आहे आणि त्यामुळे आपल्या या सगळ्या समस्येवर उत्तर शोधलं पाहिजे. म्हणून मुळशी धरणासारखा विषय मी सातत्यानं मांडत गेलो. फारशी अनुकूलता नव्हती. मागच्या पाच सात वर्षामध्ये जर सगळ्यात मोठं यश काय असेल तर मुळशीचं पाणी इकडं येऊ शकतं या बाबतीमध्ये जो काही विचार मी सातत्यानं मांडत गेलो त्याच्या बाबतीमध्ये सगळ्यांचं एकमत झालेलं आहे. आणि पाण्याच्या समस्या सोडवण्यासाठी पुढच्या काळामध्ये प्राधान्यानं काम करण्याचा माझा त्या ठिकाणी प्रयत्न असताना आपण सगळ्यांनी जे सुभाषांना पाहिले त्यांचा वारसा चालवताना पाण्यावर प्राधान्यानं काम केलं पाहिजे हा विचार घेऊन पुढे जातोय. आमच्या तालुक्यात सुदैवानं रस्ते चांगले झाले, पुण्याजवळचा तालुका आहे, पाणी आहे, नॅशनल हायवे आहे, नदी आहे, उजनीचं बॅकवॉटरला माझा तालुका आहे आणि या सगळ्या व्यवस्थेमध्ये भर म्हणून दौंडचं एक चांगलं जंक्शन आहे, रेल्वेचा मार्ग पूर्ण मतदारसंघातून जातो. या सगळ्या गोष्टी असतानाही थोडा मतदारसंघ वंचित राहिला आणि विकासापासून वंचित राहिलेला हा मतदारसंघ पुन्हा ट्रॅकवर आणण्याचं काम आम्ही सगळेजण करतोय. कदाचित माझ्या माझे वडील माझ्यापेक्षा जास्त कर्तृत्ववान होते, परंतु आपण कितीही कर्तृत्ववान असलो तरी एक राजकीय पाठबळ जे कदाचित त्यांना मिळालं नाही ते मला मिळतंय आणि त्यामुळे ज्या गोष्टी गतीनं पुढे जायला पाहिजे त्या पुढे नेण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. आणि त्यामुळे प्रादेशिक वाद न करता पुढे सगळ्यांनी एकमेकांच्या मदतीमध्ये पुढे आलं पाहिजे. विमानतळ होताना आमची भूमिका चांगली राहिली पाहिजे. त्याच्यामध्ये तुमच्याकडे काही वाद झाले तरी शेवटी प्रत्येक शेतकऱ्याचा अधिकार आहे, त्याचं समाधान करणं हे आपलं काम आहे, ते समाधान करूनच आपण पुढे गेलं पाहिजे. या विचारानं या सगळ्या भौगोलिक वाटचालीमध्ये विकासामध्ये आपापली सगळ्यांचं योगदान चांगलं राहिलं पाहिजे हा विचारच खऱ्या अर्थानं चिरंतन आहे. आणि तो विचार घेऊन व्यासपीठावरील सगळी माणसं, आम्ही सगळेजण पुरस्कारात असणारे दोघे दोघेही, म्हणजे राजेशजींचा माझा थोडाफार संबंध आला, परंतु त्यांनी केलेलं काम मला माहीत आहे, त्यांच्या कुटुंबाचंही काम मला माहीत आहे. त्यांनी सांगितलं भावकी छोटी आहे, भावकी छोटी आहे म्हणूनच प्रगती असं मानणारा मी आहे. आमची पण भावकी खूप छोटी आहे, त्यामुळे मागचे साठ वर्ष सातत्यानं आम्ही काम करतोय आणि असणारी भावकी मान्य करून आपण ज्या परिसरामध्ये चांगलं काम करताय त्याला माझ्या निश्चितपणे शुभेच्छा असतील. भूषणजींशी माझं बोलणं झालं, त्यांनी बराच विचार, तेराशे साडेतेराशे मतांची ग्रामपंचायत आहे तरी सुद्धा मनरेगापासून जर पडीक घर असेल तर त्याच्यासाठी काय धोरण आणलं पाहिजे या विचार त्यांचे मी ऐकले. खरं तर मी त्यांच्यासारखा कार्यकर्ता म्हणून काम करताना असे प्रश्न कुणासमोर मांडायचे हा सुद्धा प्रश्न असायचा. मला नेहमी वाटायचं की पांधन शिवरस्ते आपण खुले केले पाहिजेत, जे काही अतिक्रमण आहेत, ज्यांची शासकीय जमिनीवरची घरांची अतिक्रमण आहेत, तर ज्यांनी आपल्या या राज्यामध्ये जन्म घेतलेला आहे त्याला घर देणे राज्याचं कर्तव्य आहे. राज्य देत नाही, त्यांनी अतिक्रमण करून घर घेतलं असलं, बांधलं असलं तर ते नियमित केलं पाहिजे.
मार्ग नव्हता. सभागृहात गेलो, मांडलं, ती धोरणं ठरली आणि त्या माध्यमातून आता माझ्या मतदारसंघातील शासकीय जमिनीवरची काही घरांची अतिक्रमण आपण नियमित करून दिली. काही कोर्टाच्या निर्णयाच्या अडचणी जरी असल्या तरी त्याच्यातून मार्ग निश्चितपणे निघेल आणि काही हजार घरं ही अतिक्रमित असली तरी राज्याचं कल्याणकारी राज्याचं जे कर्तव्य आहे त्या माध्यमातून त्यांची घरं नियमित करण्यासाठी मी प्रयत्न करतोय. तुमच्यासारखाच माझ्या मनात विचार होता, तो सभागृहात मांडला, त्याला मूर्त स्वरूप आलं. सुदैवानं नेते मंडळी फार सक्षमपणे काम करतायत, विशेषतः देवेंद्रजींसारखा नेता अतिशय बारीक सारीक विषयामध्ये लक्ष देऊन काम करतोय. त्यामुळे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना तुमच्या सगळ्या भूमिका मांडणं शक्य होते. त्यामुळे तुमची ही भूमिका निश्चितपणे राज्यस्तरावर जे काही धोरणं ठरताना राज्याच्या स्तरावर मांडण्यासाठी मी प्रयत्न करेन अशी खात्री या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आणि त्यामुळे तुमच्या दोघांचे विचार ऐकून तुमची योग्य निवड झाली आहे असं निवड समितीचं आभार मानताना मी सांगितलं. कारण की पुरस्कार देण्याचा विचार भाऊंच्या मनामध्ये आला, आपली निवड झाली तरी त्याचं माध्यम म्हणून त्यांनी
राजेशजी
हो ऐका ना राजा भाऊ, एक मिनिट.
यांना आदर्श कार्यकर्ता पुरस्कार या ठिकाणी.